नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. उद्या आहे आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार आहे शुक्रवार. तर उद्या आलेला आहे वरद लक्ष्मी व्रत. तर श्रावण महिन्यामध्ये रक्षाबंधनाच्या आधी जो शुक्रवार येतो तर त्या शुक्रवारी वरद लक्ष्मी व्रत हे केले जाते. साक्षात भगवान विष्णूंची पत्नी असलेल्या वरलक्ष्मीची आपल्याला पूजा ही करायची असते. अतिशय सुंदर अशी असा हा दिवस आहे आणि हे व्रत वर्षातून एकदाच आपल्याला करायचे असते आणि त्याच दिवशी पूजा उद्यापन देखील करायचे असते. त्याच दिवशी संकल्प देखील करायचा असतो. एका दिवसाचं हे व्रत असते आणि ते आवर्जून सर्वांनी करावे. तर ते कसे करावे, पूजा कशी करावी, मांडणी कशी करावी, उद्यापन कसे करावे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर या व्रताची मांडणी ही आठ ऑगस्टला आपल्याला करायची आहे. तर सकाळी आपल्याला ही मांडणी करायची आहे, जेणेकरून दिवसभर आपण ती मांडणी आपल्या घरामध्ये ठेवू शकू. तसेच दिवसभर माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहील. तर ही मांडणी आणि हे व्रत वर्षातून एकदाच केले जाते आणि माता लक्ष्मी आपल्या घरात स्थायी स्वरूपात राहावी त्यासाठी ही मांडणी करावी. तुमच्याकडे करत नसेल तरीही तुम्ही ही मांडणी करू शकता किंवा नाहीच शक्य झालं तर तुम्ही सेवा केली तरीही चालेल. तर ही मांडणी आणि सेवा करण्याआधी आपल्याला संकल्प करायचा आहे. तुम्ही मांडणी कर करत असाल किंवा नसाल तरीही तुम्ही संकल्प करायचा आहे. संकल्प करताना हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, हळद कुंकू अक्षता त्यात टाकायचे आहेत आणि एक फूल घ्यायचं आहे आणि संकल्प करायचा आहे. तुमचं नाव गोत्र सांगून तुम्हाला संकल्प करायचा आहे आणि कोणत्या कार्यासाठी तुम्ही हे व्रत करत आहात तर ते आपल्याला सांगायचं आहे आणि त्यानंतर देवीला प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही याची मांडणीही करू शकता किंवा मांडणी करायची नसेल तर तुम्ही अगदी सेवा करू शकता. तर मांडणीसाठी ही मांडणी तुम्ही अगदी तुमच्या देवघराच्या बाजूने जागा असेल तर त्या ठिकाणी देखील करू शकता. तर यासाठी खाली जागा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे आणि त्यावरती आपल्याला एक पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे, त्यावर एक लाल कपडा टाकायचा आहे आणि त्यावरती आपल्याला ही मांडणी करायची आहे. तुमच्याकडे माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा फोटो सोबतीचा असेल तर तो देखील तुम्ही या ठिकाणी ठेवू शकता. तर प्रथम आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि दिव्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर पाटावर थोडेसे तांदूळ टाकून त्यावरती गणपती बाप्पांना स्थापन करायचं आहे. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे. तसेच गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करत असताना गणपती अथर्व शीर्षाचे देखील पठण तुम्ही करू शकता किंवा ओम गण गणपतये नमः या मंत्राचं पठण करू शकता. गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर पाटाच्या मधोमध आपण जो माता लक्ष्मी भगवान विष्णूंचा फोटो ठेवलेला आहे तर त्याच्यासमोर तांदळाची रास काढायची आहे, त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावर आपल्याला एक रिकामा कलश ठेवायचा आहे.
कलशाच्या बाजूने आपल्याला पाचही दिशांनी हळदी कुंकवानी रेषा ओढायची आहे आणि त्या कलशामध्ये आपल्याला तांदूळ भरायचा आहे. तर तो कलश आपल्याला फुल भरायचा आहे आणि त्या तांदळा तांदळावर हळद कुंकू अर्पण करायचं आहे. आणि हे सर्व करत असताना माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र तुम्ही पठण करू शकता. त्यानंतर त्या कलशावर आपल्याला एक नारळ ठेवायचा आहे. त्या नारळाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचा आहे. जो फोटो माता लक्ष्मी भगवान विष्णूंचा आहे तर त्याला देखील हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. फुलं अर्पण करायचं आहे, लाल फुलं अर्पण करायचं आहे. गजरा देखील तुम्ही अर्पण करू शकता माता लक्ष्मीला. लाल रंगाचे फूल भेटले तर आवर्जून तुम्ही ते अर्पण करा. त्यानंतर तुमच्याकडे जर मा माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर ती देखील आपल्याला घ्यायची आहे. माता लक्ष्मीच्या मूर्तीवर देखील आपल्याला अभिषेक करायचा आहे. श्री सुक्तम तुम्ही पठण करून अभिषेक करू शकता. एक वेळा किंवा सोळा वेळा देखील तुम्ही श्री सुक्तम पठण करू शकता. त्यानंतर जो कलश तुम्ही स्थापन केला आहे तर त्याच्यासमोरच तांदळाच्या राशीवर माता लक्ष्मीची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. मूर्ती नसेल तर तरीही ठीक आहे, तुम्ही जे तुमच्याकडे असेल म्हणजेच माता लक्ष्मी भगवान विष्णूंचा फोटो तुम्ही ठेवला आहे आणि त्यासोबतच कलश देखील ठेवलेला आहे, त्यामुळे तुमच्याकडे मूर्ती नसेल तरीही काही हरकत नाही. पण जर तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे आणि कलशाच्या समोरच तांदळाच्या राशीवर आपल्याला माता लक्ष्मीला स्थापन करायचं आहे. हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर श्रीयंत्र असेल तर त्यावर कुंकुमार्चन हे आवर्जून करा आणि त्याचीही पूजा आपल्याला या ठिकाणी करायची आहे. गजलक्ष्मी असेल तर त्याची देखील आपल्याला पूजा करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला वरदलक्ष्मीची कथा देखील वाचायची आहे किंवा ऐकली तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला आरती करायची आहे आणि त्यासोबतच आपल्याला सेवा देखील करायची आहे. तर माता लक्ष्मीच्या ज्या जमतील त्या सेवा तुम्ही करू शकता. भगवान विष्णूंच्या देखील आपल्याला सेवा करायची आहे. त्यानंतर उद्यापन कसे करावे तर बघा, एखादी कुमारी किंवा एखादी सौभाग्यवती स्त्री बोलवायची आहे, तिचा मानपान करायचा आहे, तिला तिचे पाय धुवायचे आहे, हळद कुंकू लावायचं आहे, तिला दूध प्यायला द्यायचे आहे, तिची ओटी देखील तुम्ही भरू शकता. त्यासोबतच तुम्ही तिला खीर खायला देऊ शकता किंवा भोजन देखील देऊ शकता. आणि या तुम्ही कुमारिका किंवा सौभाग्यवती स्त्रिया तुम्हाला जितक्या होतील तितक्या एक, तीन किंवा तुम्हाला जितक्या जमतील तितक्या देखील बोलवू शकता. त्यानंतर देवीला नैवेद्य देखील अर्पण करायचं आहे. तर देवीला नैवेद्य काय अर्पण करायचं आहे तर बघा, ड्रायफ्रूट तुम्ही ठेवू शकता किंवा खिरेचा नैवेद्य दाखवू शकता किंवा दूध साखरेचा नैवेद्य ठेवला तरीही चालेल. त्यासोबतच माता लक्ष्मीला लवंग या अतिशय प्रिय आहे, वेलची देखील अतिशय प्रिय आहे, तर ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा देखील करायची असते. तुम्हाला मासिक धर्म, सुतक, विटाळ असेल तर तुम्ही ही सेवा करू नका. तसेच सेवा देखील आपल्याला जास्तीत जास्त करायची आहे. अतिशय सुंदर दिवस आहे आणि त्यामुळे या दिवशी कोणतीही सेवा माता लक्ष्मीची चुकवू नका. माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा प्रिय आहे आणि त्यामुळेच भगवान विष्णूंच्या सेवा आपल्याला करायच्या आहे. तर उत्तर पूजा ही शनिवारी तुम्ही करू शकता, सकाळी तुम्ही केली तरीही चालेल.
तर माता लक्ष्मीची मूर्ती, भगवान विष्णूंची मूर्ती आहे आणि कलश आहे, तर त्या सर्वांना आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि हे सर्व साहित्य उचलून आपल्याला जागेवर ठेवायचं आहे. जो नारळ आहे तर तो तो तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता. जे तांदूळ तुम्ही कलशामध्ये वापरलेले आहे तर ते आपल्याला आपल्या धान्यामध्ये वापरायचे आहे आणि थोडेसे पक्ष्यांना देखील तुम्ही टाकू शकता आणि त्या धान्य धान्यांचा गोडाचा पदार्थ काहीतरी बनवून तुम्ही खाऊ शकता. त्यासोबतच बाकी जे फुलं आहे तर ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये स्थायी स्वरूपामध्ये वास कर, घरामध्ये सुख शांती आयु आरोग्य लाभू दे अशी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तर अवश्य आवर्जून सर्वांनी उद्या आठ ऑगस्टला वरद लक्ष्मी हे व्रत करा आणि त्यासोबतच व्रत करणं शक्य नसेल तर तुम्ही आवर्जून माता लक्ष्मीच्या होतील तितक्या जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा.